नमस्कार, मी दिलीप, कोकणातल्या सुगंध घरी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कोकण म्हटलं की आंबा, काजू, फणस, मासेमारी व त्यावर उभी असलेली आपली पारंपरिक अर्थव्यवस्था. पण त्याबरोबरच कोकणातल्या या सह्याद्रीच्या कुशीमध्ये दुर्मिळ औषधी वनस्पतींचा खजाना आहे. ह्या औषधी वनस्पतींवरच आम्ही गेली कित्येक वर्ष काम करत आहोत. त्यातूनच आमचा सुगंध हा ब्रँड उभा राहिला. सुगंधाच्या प्रवासाची सुरुवात झाली ती म्हणजे Lemongrass, गवती चहा या रोपापासून. आज आम्ही तिथवली या गावी आमची लेमनग्रासची फॅक्टरी आहे. Lemongrass ऑइल डिस्टिलेशन आम्ही त्यातून करतो व आज देशभरामध्ये व देशाच्या बाहेर सप्लाय करतो. फक्त तेवढंच नाही तर Lemongrass ऑइलपासून व इतर जे बाय प्रोडक्ट्स जे निघतात ते सुद्धा वापरून आम्ही आज देशभरामध्ये त्याची विक्री करत आहोत. तुम्ही मागे ही पसरलेली पूर्ण लेमनग्रासची शेती बघू शकता. आता मे महिना चालू झाला आहे कोकणातला. अक्षरशः टेम्परेचर पस्तीस चाळीस डिग्रीच्या आसपास निघून जातं, पण तरीसुद्धा तुम्हाला आमच्या बागेमध्ये ही पूर्णपणे हिरवळ दिसत असेल. ही सर्व ताकद आहे औषधी वनस्पतींची. औषधी वनस्पती हा आपल्या कोकणाचा एक अविभाज्य असा घटक आहे. आपण ज्याला बायोडायव्हर्सिटी म्हणतो, पक्षी, फळं, फुलं, त्याचप्रमाणे ह्या औषधी वनस्पतींचा खूप वर्षापासून आलेला इतिहास आहे. गवती चहा आपल्या कोकणातल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये आहे, पण याच गवती चहापासून आपण एसेन्शियल ऑइल काढू शकतो व त्याची विक्री आपण करू शकतो, हे खूपच कमी लोकांना ज्ञात आहे व ह्यावरच गेली कित्येक वर्ष आम्ही काम करत आहोत. फक्त गवती चहाच नाही तर अशी खूप साऱ्या वनस्पती आहेत ज्याच्यापासून एसेन्शियल ऑइल डिराईव्ह होतं आणि त्यापासून आपण एक व्यवस्थित व्यवसायही करू शकतो. शेती व व्यवसाय ह्याचा एक ताळमेळ आपण इथे घालू शकतो. आज कोकणामध्ये खूप सारे युवक हे शहराकडे वळत आहेत, कारण गावामध्ये त्यांना पारंपरिक शेतीमध्ये, व्यवसायामध्ये जास्त परवडत नाही, त्यांना तिथे पोटेन्शियल दिसत नाही आहे. मग अशा वेळेला ह्या औषधी वनस्पती आपल्यासाठी एक वरदानाचं काम करतात. या औषधी वनस्पतीमधलं तुम्ही कोणतंही एक रोप उचला व त्यावर तुम्ही एक पूर्णपणे स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. एवढी ताकद या कोकणातल्या बायोडायव्हर्सिटीमध्ये आहे. आपण जेव्हा सस्टेनेबल लाईफ म्हणतो, बायोडायव्हर्सिटी म्हणतो, जैवविविधता, आपण या पद्धतीने कोकणाचा जेव्हा उच्चार करतो त्यावेळेला आपल्याला समजलं पाहिजे की कोकणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये पोटेन्शियल आहे आणि त्यावरच आम्ही काम करत आहोत. तुम्ही आता माझा फार्म बघितलेलाच आहे, आता मी तुम्हाला माझी फॅक्टरी दाखवतो. चला, ही आहे माझी Lemongrass ऑइल डिस्टिलेशनची फॅक्टरी. इथेच आपलं पूर्णपणे Lemongrass ऑइल डिस्टिल होतं व ते देशभरामध्ये व देशाच्या बाहेर सप्लाय होतं. चला तुम्हाला फॅक्टरी दाखवतो. आता आपली पाच तारखेपासून हार्वेस्टिंग सुरू होणार आहे, मग त्याच्यानंतर त्याची प्रोसेसिंग होईल. तर मी तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेसेस दाखवणार आहे.
ह्या Lemongrass बरोबरच आमचं हळदवर पण काम चालू आहे. हळद ही आपल्या कोकणातील एक पारंपरिक औषधी वनस्पती आहे, त्याची शेतीही केली जाते. तर त्यापासूनही आपण काही प्रोडक्ट्स बनवू शकतो का, तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. ह्या Lemongrass बरोबरच आम्ही इतरही औषधी वनस्पतींची लागवड केलेली आहे. त्यातील एक म्हणजे सर्पगंधा, हे ब्रह्मी, अडुळसा, अशा इतर काही औषधी वनस्पतींची लागवड करून त्याच्यावरही आमचे प्रयोग चालू आहेत. इथे आम्ही रतांब्यांची सुद्धा लागवड केलेली आहे. पहिल्या कोकणामध्ये प्रत्येकाच्या जंगलामध्ये, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर किंवा त्यांच्या बागेमध्ये कोकमाचं झाड असायचं, त्यांच्या पूर्वजांनी वगैरे ते लावलेलं असायचं. पण आता कोणी कोकणात रतांब्यांची शेती करायला मागत नाही, कारण त्यापासून त्यांना जास्त काही पोटेन्शियल दिसत नाही. पण ह्यावरच आमचं काम चालू आहे की कोकणातल्या प्रत्येक वनस्पतीपासून तुम्ही एक पूर्णपणे इकॉनॉमी बनवू शकता. आपण आता आपलं Lemongrassचं गवती चहाचं शेत बघितलं, फॅक्टरी बघितली. आता आपण आपली फॅक्टरी आउटलेट बघूया. हा आपल्या फॅक्टरी आउटलेटचा बोर्ड आहे. हा आपला सुगंधा घराचा बोर्ड आहे, यावर सर्व डिटेल्स आहेत. त्याबरोबर एक छोटासा कॅफेसुद्धा आम्ही ओपन केलेला आहे, जिथे कोकणी ट्रेडिशनल जेवण, आपलं पारंपरिक जेवण जे आहे ते मिळेल. हा आपला सुगंध एसेन्शियल्स फॅक्टरीचा आपला बोर्ड आहे तिथवली गावामध्ये. आता आपण आपल्या फॅक्टरी आउटलेट कॅफेमध्ये आपण जाऊया. मागे जे दिसतंय तुम्हाला ते आपलं घर आहे, तेही मी तुम्हाला दाखवेन. आज घावणे आणि आपला Lemongrass टी. आपल्या फॅक्टरी आउटलेटमध्ये आता गौरी आपले प्रोडक्ट्स अरेंज करते.
हॅलो, नमस्कार, मी गौरी आणि हे आपले सगळे Lemongrass ऑइल आणि त्याचे बाय प्रोडक्ट्स आहेत. सगळ्यात पहिलं आपलं प्राईम प्रोडक्ट आहे Lemongrass ऑइल, जे मल्टिपल सेक्टर्समध्ये यूज होतं, हेल्थकेअरमध्ये, ब्युटीमध्ये, जे पण तुमचं मसाज ऑइल आहे त्याच्यामध्ये हे यूज होतं, तुमचं इन्सेक्ट रिपेलंटमध्ये हे यूज होतं, मग तुमच्या स्पामध्ये, ब्युटी केअर प्रोडक्ट्समध्ये याचा वापर केला जातो. वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो. डायल्यूट करून ह्याला मेनली वापरलं जातं, आणि कारण हे खूप कॉन्सन्ट्रेटेड असतं आणि ह्याचे मार्केट व्हॅल्यू ह्याच्या सिट्रल या.
घटकावर ठरले जाते. जेवढं सिट्रल जास्त तेवढे त्याला मार्केट व्हॅल्यू जास्त. आपल्याकडे सेवन्टी पर्सेंटपर्यंत सिट्रल आपण ह्याच्यामध्ये असतं आपल्या ऑइलमध्ये. सो आता एक एक करून बाय प्रोडक्ट दाखवते. दुसरं प्रोडक्ट आहे आपला लेमन ग्रास सोप, जो ग्लिसरीन, हळद आणि आपल्या लेमन ग्रास ऑइलपासून बनतो. आणि ते मी तुम्हाला दाखवते की तो कसा असतो. असा दिसतो तो. ओके, ह्याच्यामध्ये काहीही केमिकल आपण वापरलेलं नाही आहे. हे पूर्णपणे नॅचरल सोप आहे हा. ह्याच्यामध्ये ग्लिसरीन असल्यामुळे आपली स्किन मॉइश्चराईज राहते. लेमन ग्रासचा इसेन्स आपण वापरल्यामुळे, म्हणजे लेमन ग्रास ऑइल आपण वापरल्यामुळे फ्रेश फील होतं आणि हळद हळदीचे जे बेनिफिट्स आहेत ते तुमच्या स्किनला मिळतात. आपलं नेक्स्ट प्रोडक्ट आहे स्प्रे. आता हा मल्टीपर्पज स्प्रे आहे. ह्याला तुम्ही ॲज अ क्लिनिंग एक्सपर्ट म्हणून यूज करू शकता, लाईक तुमच्या किचन प्लॅटफॉर्मसाठी वापरू शकता. मग तुम्ही ह्याला इन्सेक्ट रिपेलंट म्हणून वापरू शकता, जिकडे मच्छर किंवा मुंग्या असतात तिथे तुम्ही स्प्रे करून ठेवू शकता. ह्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे जिथे बुरशी येते, फंगसचा त्रास होतो पावसाळ्यामध्ये, तिथे तुम्ही त्या फर्निचरवर स्प्रे करू शकता. तुम्ही ह्याला आपल्या स्किनवर सुद्धा लावू शकता, कारण हे केमिकल फ्री आहे पूर्णपणे. ह्याच्यामध्ये आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरलेत. लेमन ग्रासचं हायड्रोसोल वॉटर, लेमन ग्रास ऑइल आणि थोडंसं ग्लिसरीन, हे एवढंच ह्याच्यामध्ये आहे. मग तुम्ही ह्याला as a nail paint remover किंवा कुठलाही पे मार्करचं जे काही मार्क्स असतात तेही काही प्रमाणात हा काढतो. सो असा हा आपला मल्टीपर्पज. ह्याला एअर फ्रेशनर, रूम फ्रेशनर किंवा कार फ्रेशनरसुद्धा तुम्ही वापरू शकता. बट ऑफकोर्स हे नॅचरल असल्यामुळे तुम्हाला त्याचे चांगला स्मेल आणि असे बेनिफिट्स मिळतील. आणि आता हे आपलं थर्ड प्रोडक्ट आहे आपलं फ्लोअर क्लीनर. जे तुम्ही बाजारामध्ये केमिकल बेस्ड फ्लोअर क्लीनर्स बघता त्याला हा बेस्ट नॅचरल ऑल्टरनेटिव्ह आहे. ह्याच्यामध्ये लाईक अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेतच, कारण हे पण आपल्या लेमन ग्रास ऑइल आणि हायड्रोसोल वॉटरपासून बनलेलं आहे. आपले काही असे कस्टमर्स आहेत कोकणातले जे म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत, त्यांना आपण कस्टमाइज करून देतो, जेणेकरून त्यांच्या हॉटेलमध्ये जे माशांचा वगैरे जो त्रास होतो तो त्रास होत नाही. पावसाळ्यामध्ये कुबट वास येतो, ह्याने पुसून घेतल्यावर तो वासही येत नाही. आणि हे पण अगेन आपलं हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल प्रोडक्ट आहे, सेफ टू यूज आहे. सो असे हे आपले चार प्रोडक्ट्स आहेत, Lemongrass oil, spray, floor cleaner आणि हा सोप, जे आपले house of Sugandha dot com ह्या वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि आपण ऑल ओव्हर इंडिया ह्याला डिलिव्हरी देतो. So thank you.
ह्या व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की आपल्या कोकणामध्ये खूप पोटेन्शियल आहे. जी मुलं गावाकडून शहराकडे वळत आहेत त्यांच्यासाठी प्रामुख्याने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे की कोकण सोडून जाऊ नका, कोकणामध्ये खूप काही करण्यासारखं आहे. आज मी आता इथेच थांबतो व पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी जे Lemongrass आम्ही जे प्रोसेस करतो व कशा पद्धतीने त्याचं प्रोडक्ट तयार होतं हे सर्व काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.